आशिया कप 2025 9 सप्टेंबरपासून या ठिकाणी स्टार्ट झालेला आहे. पण या ठिकाणी आतापर्यंत एशिया कपचे किती वेळा व कोणकोणत्या संघांनी या ठिकाणी टायटल जिंकलेले आहेत हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आतापर्यंत एशिया कप टायटल जिंकणारे संघ फक्त तीनच आहेत. या तीन संघ कोण आहेत व त्या तीन संघांनी किती वेळा या ठिकाणी हे टायटल जिंकलेले आहेत? तर सर्वप्रथम या ठिकाणी पाकिस्तान या संघाने दोन वेळा टायटल जिंकलेले आहे. त्यानंतर येते श्रीलंका. श्रीलंकाने सुद्धा या ठिकाणी सहा वेळा एशिया कपचे टायटल जिंकलेले आहे. त्याचबरोबर नंबर 1ला येते भारतीय संघ. भारतीय संघाने आतापर्यंत तब्बल आठ वेळा एशिया कपचे टायटल जिंकलेले आहे. तर यावर्षी कोणता संघ 2025चा चॅम्पियन बनेल, कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.